आई राजा उद उद सदानंदीचा उद उद, तुळजा भवानीचा उद उद, येडू सरीचा उद
उद उद.
गटुड गटुड बांधा गटुड, तुळजापूरला जायचंय मला बांधा गटुड.
तुळजापूरला जायचं मला बांधा गठुड.
गटुड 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 बांधा गटुड, येडायला जायचंय मला बांधा गटुड.
गटुड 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 गटुड, येडायला जायचं मला बांधा गठुड.
त्या गटुड्यात बांधले काय, अंबाबाईच चोळी पातळ आहे.
त्या गटुड्यात बांधल काय, त्या गटुड्यात चोळी पातळ हाय.
गटुड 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 बांधा गटुड, तुळजापूरला जायचंय मला बांधा गटुड.
गटुड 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 गटुड, तुळजापूरला जायचं मला बांधा गठुड.
गटुड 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 बांधा गटुड, येडायला जायचंय मला बांधा गटुड.
गटुड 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 गटुड, येडायला जायचं मला बांधा गठुड.
त्या गटुड्यात बांधल काय, अंबाबाईच लिंब नारळ आहे.
गटुड्यात बांधल काय, अंबाबाईचं नारळ हाय.
तुळजापूरला जायचंय मला बांधा गटुड. गटुड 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 बांधा गटुड, येडायला जायचंय मला बांधा गटुड. त्या गटुड्यात बांधल काय, अंबाबाईच फूल हार आहे. त्या गटुड्यात बांधल काय, येडाईच फूल हार आहे. गटुड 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 बांधा गटुड, तुळजापूरला जायचंय मला बांधा गटुड. गटुड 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 बांधा गटुड, येडायला जायचंय मला बांधा गटुड. त्या गटुड्यात बांधल काय, अंबाबाईच उद कापूर आहे. त्या गटुड्यात.
बांधल काय, येडाईच उद कापूर आहे. गटुड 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 बांधा गटुड, तुळजापूरला जायचंय मला बांधा गटुड. गटुड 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 बांधा गटुड, येडाईला जायचंय मला बांधा गटुड. त्या गटुड्यात बांधल काय, अंबाबाईची माळ परडी आहे. त्या गटुड्यात बांधल काय, येडाईची माळ परडी आहे. गटुड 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 बांधा गटुड, तुळजापूरला जायचंय मला बांधा गटुड. गटुड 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 बांधा गटुड, येडाईला जायचंय मला बांधा गटुड. त्या गटुड्यात बांधल काय, अंबाबाईचा पेढा प्रसाद आहे. त्या गटुड्यात बांधल काय, येडाईचा पेढा प्रसाद आहे. आई राजा उदो उदो सदानंद.
असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा.